KP News Channel.
एक पेड माँ के नाम अभियान अंतर्गत आज मतदारसंघातील म्हैसमाळ येथे 5000 विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत 11,111 वृक्षांची लागवड अविस्मरणीय कार्यक्रम. आमदार प्रशांत बंब यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून संपूर्ण देशभर सुरू असलेल्या एक पेड माँ के नाम अभियान अंतर्गत व राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या जन्मदिवसानिमित्तपर मतदारसंघात एक पेड माँ के नाम अभियान सुरू केलं आहे. या अंतर्गत आज मराठवाड्याचे थंड हवेचे ठिकाण म्हैसमाळ येथे 5000 विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत 11,111 वृक्षांची लागवड करण्यात आली. विद्यार्थ्यांनी निसर्गाशी एकरूप होऊन या अभियानात सहभागी होऊन वृक्ष लागवड केली. पर्यावरण हे मनुष्याच्या जीवनासाठी किती महत्त्वाचे आहे हे याची आज प्रत्यक्ष अनुभूती त्यांना मिळाली आहे. या अभियानात सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे, नागरिकांचे गंगापूर खुलताबाद तालुक्याचे आमदार प्रशांत बंब यांनी मनापासून धन्यवाद मानले.